नमस्कार. मृत्युंजय या शिवाजी सावंत यांच्या पुस्तकातील उतारा मी अभिवाचन करते. कर्णाचं स्वगत. रात्री मला रोजच्यासारखी झोप लागली नाही. सकाळपासून घडलेल्या घटना एकसारख्या डोळ्यापुढं नाचू लागल्या. किती उलथापालथी झाल्या या एक दिवसात. मी सारथी आहे याची आज मला खंत का वाटली? काळ म्हणजे तरी काय आहे? एक सारथीच नाही काय? मानवरूपी घोड्यांच्या पाठीवर आपल्या संकेताचे असूड मारीत केव्हा केव्हा तो किती गतीनं पिटाळतो हे घोडे. आज आखाड्यात जे जे घडलं ते काल कुणी ज्योतिषानं मला सांगितलं असतं तरी माझा त्यावर कधीच विश्वास बसला नसता. पण ते ते आज घडून गेलं होतं. क्षणात लोकांनी वीर कर्णाचा जय जयकार केला होता, तर क्षणात त्याला सारथ्याचा पुत्र म्हणून हिणवलं होतं. ज्याला सर्वांनी सारथी म्हटलं होतं त्याला दुर्योधनानं मित्र म्हटलं. दुर्योधन महाधैर्यशाली. आज माझ्यावरचा अन्याय खोडून काढावा असं त्याला एकट्यालाच का वाटलं? माझ्यावरच्या प्रेमामुळं की अर्जुनाच्या द्वेषामुळं? भीमावरच्या क्रोधामुळं तर नव्हे? माझ्या मनाच्या विवरातून शंकांची वाळवी बाहेर पडू लागली. शय्येवर या कुशीवरून त्या कुशीवर मी एकसारखा तळमळत होतो. झोप येत नव्हती. मोठ्या आवाजात बुजलेल्या गायीच्या पाडसासारखी ती हुंदाडत होती. कितीही चुचकारलं तरी नेत्रांच्या गोठ्याकडं फिरकत नव्हती. युद्धशालेतल्या आमच्या दालनाबाहेर मी आलो. बाहेर पौर्णिमेचा टपोरा चंद्र आपला रुपेरी कुंभ धरतीच्या पायावर ओतत होता. दूर अरुंधतीची चांदणी आपल्या किलकिल्या डोळ्यांनी चंद्राची ती पृथ्वीवरची मुक्त कृपा क्रोधानं पाहत होती. माझ्या मनातली शंकांची अभ्र दूर झाली. गंगेवरच्या गारगार लहरी माझ्या खांद्याला गदगदा हलवून म्हणू लागल्या, चल, आमच्या असंख्य कन्या डोक्यावर रुपेरी चंदेरी वस्त्र घेऊन कशा नाचतायत ते पाहायला. अंगाभोवती उत्तरीय लपेटून घेतलं आणि युद्धशालेच्या तटाबाहेर पडलो. आखाड्याच्या मागूनच गंगा वाहत होती. मध्येच कुठंतरी एखाद्या अशोक वृक्षावर एखादा क्रौंच पक्षी आपले पंख फडफडवीत होता. गंगेच्या शांत काठावर आलो. किती विशाल होतं तिचं पात्र. कुरुकुलाच्या कितीतरी पिढ्या तिनं पाहिल्या होत्या. महान उलथापालथींनी प्रतिबिंब आपल्या अंगावर झेलली होती. तरीही ती संथच होती. एका काळ्या पाषाणावर बसून मी तिचं ते रुपेरी मनोहर अपरूप पाहू लागलो. दुरून कुठून तरी बुडबुड असा आवाज आला. गंगेच्या पाण्यावर वाकलेली एक मनुष्याकृती मला दिसली.